आपल्याला उशिरा प्रोजेक्ट केलं गेलेलं आहे, उशिरा आपल्याला उमेदवारी दिलेली.
Mumbai माझ्यासाठी काही नवीन मतदारसंघ नाही आहे, जुने संबंध आहे, नाते आहे. मी अनेक वेळा खासदार निवडून आलो आहे, म्हणून मला माहिती आहे की लोकांची समस्या आणि वेदना काय आहे.
आप त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी उमेदवार जायंट आहेत, आदित्य ठाकरे स्वतः उभे आहेत. अवघड वाटतो का विजय?
नाही, मला तर आता Milind Deora ला सीट मिळाली त्याच्यामुळे ते जिंकून येतील ह्याची शक्यता कमीच आहे.
आपल्याला काय खोटी स्वप्न लोकांना नाही दाखवायचं आहे, पण वर्लीकरांनी उबाठाला खूप प्रेम दाखवलं, खूप प्रेम दिलं, सपोर्ट केलं, तरी त्यांनी काहीच केलं नाही.
शिवसेनेचे उमेदवार Milind Deora साहेब हे आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांना मुख्यमंत्री हे eknath shinde साहेब त्यांना हवे आहेत. त्याच्यामुळे eknath shinde हे पुन्हा परत एकदा मुख्यमंत्री होतील, त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही.
वर्लीकरांसाठी, मुंबईकरांसाठी सर्वात मोठा प्रश्न हाऊसिंगचा प्रश्न आहे आणि म्हणून रिडेव्हलपमेंट प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काम करावे लागेल. माझं काम आहे की मला शिंदे साहेबांपर्यंत लोकांची समस्या पोहोचवायचं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Worli बीडीडी चाळीकडे आपण आलेलो आहोत. राजकीय पक्षांच्या रॅल्या वरळीमध्ये सगळीकडे चाललेल्या आहेत. Worli बीडीडी चाळीत देखील अशा रॅल्या रॅल्यांचं रॅलीचं आयोजन केलं जातं आहे. शिवसेनेतर्फे या ठिकाणी आज रॅलीचं आयोजन केलेलं आहे. Milind Deora या ठिकाणी येणार आहेत. मोठ्या प्रमाणात इकडे कार्यकर्ते उभे आहेत आणि त्यांची वाट पाहत आहेत. आपण कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून समजून घेतोय रॅलीत रिस्पॉन्स कसा आहे, काय म्हणते वरळीकर जनता, हे देखील आपण समजून घेणार आहोत. Milind Deora आंना हा विजय सोपा पडणार आहे का अवघड होणार आहे, हे सगळं आपण पाहतोच आणि आपण यांना विचारूनच घेऊ.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
बोला, काय म्हणताय मुरुडकर साहेब, कसा रिस्पॉन्स आहे आपल्याला रॅलीचा?
नाही, एकंदरीत सगळं पाहता तुमच्या लक्षात आलं असेल की आज या शाखा क्रमांक एकशे पंच्याण्णवमधील जे नागरिक आहेत, जे पदाधिकारी, जे कार्यकर्ते आहेत, त्यांचा उदंड प्रतिसाद, उत्साह आपल्या डोळ्यासमोर आहे. मला सांगायची गरज नाही, कारण आपण हा चारी बाजूने जर कॅमेरा फिरवला तर आपल्याला सगळं संपुष्टात दिसत नाही दिसेल की कशा पद्धतीत लोकांचा प्रतिसाद आहे. कारण मुख्यमंत्री eknath shinde ज्या पद्धतीत या कामांचा धडाका लावला आहे, आम्ही लोकांच्या घरोघरी पत्रकं वाटप करतो आहे, ज्या ज्या माध्यमातून लोकांचा प्रतिसाद अशा पद्धतीने मिळतो की आम्हाला म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद हा लोकांकडून आम्हाला बघायला मिळतो आहे.
मुरुडकर साहेब, Milind Deoraंचा प्रचार चालू व्हायला उशीर झाला का? कारण की बरेच दिवस इथे प्रश्न प्रलंबित होता, उमेदवार कोण. आता उमेदवार दिला आहे पण उमेदवार यायला उशीर झाला. आणि आपण जर तुलना कराल, आदित्य ठाकरे पाच वर्ष आमदार आहेत इकडचे, संदीप देशपांडे अनेक महिन्यांपासून आपला प्रचार चालू करतात, Milind Deora असे एक उमेदवार आहेत की जे उशिरा आलेले आहेत प्रचाराला, ह्याचा कुठेतरी ड्रॉबॅक आहे का?
नाही, कसं आहे, Milind Deora हे उशिरा आले नाही आहेत, कारण त्याचं मी तुम्हाला सॅटिस्फॅक्शन देतो की मुळात Milind Deora साहेब हे पोलीस कॅम्पमधल्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी ते तिथे स्वतः उपस्थित आहेत. रॅली तर होणारच, जो रूट आहे त्या रूटप्रमाणे रॅली तर होणारच, त्याच्यामध्ये शंकाच नाही, पण त्याबरोबर लोकांच्या समस्येचं निवारण झालं पाहिजे आणि ते नागरिकांचं महत्त्वाचं आहे. या विधानसभेचं जे काय याच्यामध्ये जो भार Worli विधानसभेचा त्यांच्यावरती घ्या घ्यायचा, त्यांना जो घ्यायचा आहे त्याचा तो भार ते आत्तापासून त्यांनी तो भार उचलायला सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे ते पोलीस कॅम्पमध्ये एका बैठकीमध्ये आहेत. त्या पोलीस कॅम्पमधल्या लोकांच्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या समस्या सुधारण्यास
नाही मुरुडकर साहेब, माझा प्रश्न माझा प्रश्न नाही समजला तुम्हाला. Milind Deoraंना प्रचार चालू करायला म्हणजे उशिरा उमेदवार दिला गेला, त्या तुलनेने जर आपण पाहिलं तर संदीप देशपांडे अनेक महिन्यांपासून इकडे कार्यरत आहेत, आदित्य ठाकरे तर पाच वर्ष या विभागाचे आमदार आहेत. मी हा प्रश्न आहे की Milind Deoraंना अचानक उमेदवारी दिली गेली वरईमध्ये, मग आता तुम्हाला त्यांचा प्रचार करायला, लोकांपर्यंत पोहोचवायला उशीर लागतोय का, किंवा त्याचा कुठेतरी ड्रॉबॅक आहे का, हा प्रश्न आहे.
नाही. कसं होतं की Worli विधानसभा बघता आज इथे आदित्य ठाकरेंसारखे बलाढ्य उमेदवार, म्हणजे मी तर म्हणेन युवराज असल्याकारणाने इथे जो त्यांच्या तोडीस तोड असं उमेदवार देणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि Milind Deora हे सबंध भारतामध्ये फेमस आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यासारखा तोडीस तोड असं उमेदवार त्यांनी अगदी विचारपूर्वक या Worli विधानसभेला दिलेला आहे. आणि उगाच उमेदवार कोणी द्यायचा म्हणून दिलेला नाही, स्थानिक लोकांचा देखील इथे अतिशय आग्रह होता, पण आणि दत्ता नरवणकर साहेबांनी या Worli विधानसभेसाठी स्थानिक म्हणून खूप आग्रह धरला, तो त्यांचा हक्क आहे. पण त्यानंतर देखील शेवटी पक्षश्रेष्ठींचा आदेश असतो आणि त्या आदेशानुसार Milind Deora साहेबांना जर सीट मिळाली, भले उशिरा का होईना, पण शेवटी जो पक्षाने आदेश दिला आहे त्या पद्धतीने जो काम चालू आहे आणि त्यांना प्रचारासाठी लोकं त्यांना अगदी योग्य त्या प्रकारे त्यांचा जो त्यांची जी छबी आहे ती अतिशय सुंदर आहे. आपण बघितलं असेल की त्यांचं घराणंच अगदी राजकारणी आहे, कारण Milind Deora हे नामांकित व्यक्ती आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला ते शिवसेनेला अतिशय सोपं जाईल अशा प्रकारचा उमेदवार मिळाल्यामुळे, आणि मला वाटत नाही की कुठेही उशीर झालेला आहे, एवढं मी तुम्हाला शाश्वती सांगतो. त्याच्यामुळे
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
या ठिकाणी भाजपचं पूर्ण सहकार्य आपल्याला मिळतंय का भारतीय जनता पार्टी वरळी विधानसभेत?
नाही, आपण बघत असाल तर भाजपचे कार्यकर्ते, आर पी आयचे कार्यकर्ते अगदी अतिशय उत्साहाने या रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. त्याच्यामुळे ही महायुती जी आहे ती महायुती अतिशय उत्साहात आणि जोमामध्ये या प्रचार फेरीला लोकांच्या घराघरापर्यंत पोचते आणि Worli विधानसभामध्ये शिवसेनेचे उमेदवार Milind Deora साहेब हे आल्याशिवाय राहणार नाहीत, कारण त्यांना मुख्यमंत्री हे eknath shinde साहेब त्यांना हवे आहेत. त्याच्यामुळे eknath shinde हे पुन्हा परत एकदा मुख्यमंत्री होतील, त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही.
Deora साहेब, या रॅलीमध्ये आपलं स्वागत केलं जात आहे, स्थानिकांकडून देखील आपलं स्वागत केलं जात आहे वरळीतून. काय भावना आहेत आणि कसे रिस्पॉन्स मिळतात तुम्हाला?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे आणि Worli असो, मुंबई, महाराष्ट्रामध्ये चांगलं रिस्पॉन्स आहे. लोकांना पुन्हा एकदा महायुती सरकारला जिंकवायचं आहे, महायुती सरकारला हॅट्रिक द्यायचं आहे आणि याचं कारण आहे की महायुती सरकारने लोकांसाठी काम केलं आहे आणि म्हणून आपल्याला काही खोटी स्वप्न लोकांना नाही दाखवायचं आहे. पण वर्लीकरांनी उबाठाला खूप प्रेम दाखवलं, खूप प्रेम दिलं, सपोर्ट केलं, तरी त्यांनी काहीच केलं नाही.
वरळीसाठी नेमक्या कोणत्या योजना तुम्हाला वाटतं तुम्ही आणू शकता? वरळीकरांसाठी काय करू शकता?
वर्लीकरांसाठी, मुंबईकरांसाठी सर्वात मोठा प्रश्न हाऊसिंगचा प्रश्न आहे आणि म्हणून रिडेव्हलपमेंट प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला काम करावे लागेल. माझं काम आहे की मला शिंदे साहेबांपर्यंत लोकांची समस्या पोचवायचं आहे.
Deora साहेब, आपल्याला उशिरा प्रोजेक्ट केलं जातं असं म्हटलं जातं, आपल्याला उशिरा प्रोजेक्ट केलं गेलेलं आहे, उशिरा आपल्याला उमेदवारी दिलेली.
दक्षिण मुंबई माझ्यासाठी काही नवीन मतदारसंघ नाही आहे, जुने संबंध आहे, नाते आहे. मी अनेक वेळा खासदार निवडून आलो आहे, म्हणून मला माहिती आहे की लोकांची समस्या आणि वेदना काय आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत महिला शिवसैनिक आहेत. कसा रिस्पॉन्स आहे ताई रॅलीचा? Milind Deoraंच्या बाबतीत काय रिस्पॉन्स सांगतात देत आहेत वरळीकर? बोला.
अ, Milind Deoraजी ह्याच्या आधी पण अ, काम केलेलं आहे त्यांनी कुठल्या ना कुठल्या पक्षासाठी, तर अ, खूप जास्त लोकांची त्यांच्याकडे एक बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो मोठी आस लावून त्यांच्याकडे बघतायत आणि रॅलीमध्ये खूप चांगल्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद त्यांचा मिळतोय.
आप त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धी उमेदवार जायंट आहेत, आदित्य ठाकरे स्वतः उभे आहेत, अवघड वाटतो का विजय?
नाही, मला तर आता Milind Deoraला सीट मिळाली त्याच्यामुळे ते जिंकून येतील ह्याची शक्यता कमीच आहे.
ताई तुमच्यापर्यंत येतो, बोला काय सांगताय?
अ, लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे रॅलीला. महिला पुरुष दोघंही खूप छान उत्साहाने येत आहेत रॅलीमध्ये, त्यामुळे रॅली तर खूप छान चालू आहे, तुम्ही बघताच आहात.
हे शिवसेनेचे उमेदवार Milind Deora होते. वरईकरांच्या प्रश्नावरती त्यांनी लक्ष दिलेलं आहे. हाऊसिंगचा प्रश्न वरईकरांसाठी महत्त्वाचा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.